बातमी आहे आगामी प्रदर्शित होणाऱ्या नवीन मराठी चित्रपट मुक्काम पोस्ट बोंबिलवाडीच्या पार पडलेल्या टीजर लॉन्च सोहळ्याची. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून संपूर्ण राज्यभरात मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी हा चित्रपट प्रदर्शित होणार असून या चित्रपटाची सध्या जोरदार चर्चा सगळीकडे सुरू आहे. लेखक दिग्दर्शक परेश मोकाशी यांच्या या मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी या चित्रपटाचे सध्या जोरदार प्रमोशन सुरू आहे. याचाच एक भाग म्हणजे पिंपरी चिंचवड शहरात आपला आवाज आपली सखीच्या वतीने मुक्काम पोस्ट बोंबिलवाडीचा टीझर लॉन्च सोहळा रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शहरातील सीझन्स बँक्वेट हॉल, यमुनानगर या ठिकाणी पार पडला. या टीझर लॉन्च सोहळ्याला मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी चित्रपटातील कलाकार वैभव मांगले, सुनील अभ्यंकर, अवधूत दादरकर, गणेश मयेकर, रितिका श्रोत्री तसेच सुप्रसिद्ध लेखिका आणि निर्माते मधुगंधा कुलकर्णी व चित्रपटातील इतर कलाकार उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांच्या वतीने करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे लावणी सम्राट किरण कोरे यांनी सादर केलेली खास लावणी ठरली. या कार्यक्रमाला आपला आवाज आपली सखीच्या महिला सभासदांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत कार्यक्रमाचा आनंद लुटला. तसेच चित्रपटातील भूमिका सादर केलेल्या कलाकारांची वेशभूषा घालून आपला आवाज आपली सखीच्या सभासदांनी रॅम्प वॉक देखील केला. या चित्रपटाच्या पुढील वाटचालीसाठी केक कापून शुभेच्छा देण्यात आल्या, ज्याची निर्मिती मंगल ठाकूर यांनी केले. तसेच कॉस्ट्युम स्पॉन्सर गठ्ठेवाली या ब्रँडच्या मोना शेळके या उपस्थित होत्या. चित्रपटातील कलाकारांनी सर्व महिला सभासदांसोबत दिलखुलास गप्पा मारत आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आकाश वल्ले व ओंकारेश्वरी यांनी केले. पाहुयात.
राजा आला बोंबिलवाडीत, राणी आली बोंबिलवाडीत, हिटलर चर्चिल बोंबिलवाडीत काला झाला रे. हे राजा आला बोंबिलवाडीत, राणी आली बोंबिलवाडीत, हिटलर चर्चिल बोंबिलवाडीत काला झाला रे. रायफलनेही उडवा त्यांना, लाथांनीही तुडवा, गॅसवरती फासा त्यांना, फासावरती चढवा. युद्ध म्हणजे नुसता खेळ, नुसती राडाराडी. मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी, मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी, बोंबिलवाडी रे.